आपण पाहत आहात तुमची आवाज आमचा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले पाच आरडीएक्स बॉम्ब्स लवकरच फुटणार आहेत दुपारी दोन वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळे हलवण्यात यावे असा एक मेल आ, कलेक्टर कोल्हापूर आपल्या मेल आय डीवरती अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी प्राप्त झालेला होता असा मेल आल्यानंतर का का जी काही आपली रेग्युलर एस ओ पी आहे त्यानुसार बी डी एसचं आपलं पथक एस आय डीचं पथक पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या पीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन बी डी डी एस पथकाने सर्व तपासणी केलेली आहे शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कुणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येत आहे परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कुणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल आणि लोकांनी काही घाबरण्याची आवश्यकता नाही जे अभ्यागत आहेत व्हिजिटर आहेत किंवा या ठिकाणी आंदोलनकर्तेसुद्धा आहेत त्यांनासुद्धा काही घाबरण्याची आवश्यक आवश्यकता नाही हे सुद्धा तपासणीअंते आम्ही कळवलेलं आहे आणि रेग्युलर जे काम जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे ते सुरू आहे मेल आता जे नाव असेल जे हे जर खोडसाळपणाने जर केलं असेल तर ते नाव पण बरोबर असेल असंही आपण म्हणू शकत नाही परंतु जे जे जो काही मेल आलेला आहे तोच आम्ही आपल्याला शेअर करू पण ज्या मेलच्या पद्धतीने जी दक्षता घ्यायची ती घेतलेली आहे आणि तसं काही परिस्थिती नाही त्यामुळे काम सुद्धा आपलं सुरळीतपणे सुरू आहे आणि अभ्यागतांना सुद्धा आपण ते कळवलेलं आहे पण या सगळ्या तपासणी दरम्यान हा सगळा जर परिसर असेल तर तो निर्मनुष्य करणं गरजेचं होतं वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील उपस्थित राहणं गरजेचं होतं पण तसं कुठलेही आढळून आले नसल्यामुळे एक मोनचा प्रकार आहे की काय अशा पद्धतीची एक शंका उपस्थित केली जाते काय नेमकं वरिष्ठ पोलीस अधिकारी ही जे आवश्यक असायला हवे ते बी डी डी एस एस आय डीचे हजर होते त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दूरध्वनीद्वारे त्यांच्या संपर्कातही होते या ठिकाणी काही आंदोलनं सुरू असल्याने मोर्चामध्ये लोकं असल्याने किंवा आज जे काही आपली तपासणी आपले सरकार सेवा केंद्राची होती त्यासाठी मोठ्या संख्येने लोक होते त्यामुळे लोकांना सॉर्टिंगने किंवा एका एका एरियातून बाजूला काढून आपण ही ही जी काही ती तपासणी केलेली आहे आणि मेल पाहिल्यानंतरच सुरुवातीला मेलचा कंटेंट पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये किती सिरियस घ्यायचा किंवा काय याचाही विचार करण्यात आला परंतु जी ओ पी जी आहे आपली बी डी त्यानुसार बी डी एसने तपासणी केलेली आहे आणि असं काही आढळून ना आलेलं नाही त्यामुळे मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगतो की कोणीही घाबरण्याची गरज नाही जी सुरक्षेच्या दृष्टीने जी काय आहे ती काळजी घेतलेली आहे थँक्यू आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा